मला खरंच त्यावेळी काश्मीरमध्ये जायला भीती वाटत होती. हे विधान एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीनं केलं असतं तर आपण समजून देखील घेतलं असतं. पण चक्क देशाचा तत्कालीन गृहमंत्री त्याच्या कार्यकाळातील परिस्थिती सांगताना असं म्हणतोय की त्याला काश्मीरमध्ये जायची भीती वाटत होती, तर त्यावेळी परिस्थिती किती भयानक आणि गडबडीची असेल याचा फक्त अंदाजच केलेला बरा. नमस्कार, ऋतम ऑनलाईनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मला काश्मीरमध्ये जायची भीती वाटत होती हे असं विधान करणारे नेते आहेत देशाचे माजी गृहमंत्री sushilkumarshinde. Shinde यांच्या पाच दशकांचे राजकारण या राजकीय आत्मकथन असलेल्या पुस्तकाचं आज दिल्लीत प्रकाशन होतं. त्याला बऱ्याच काँग्रेस नेत्यांची उपस्थिती होती. त्यावेळी बोलताना शिंदे म्हणाले की मी गृहमंत्री असताना विजय धर यांच्याकडे जायचो आणि त्यांच्याकडून सल्ला घ्यायचो. एकदा त्यांनी मला सल्ला दिला होता की सुशील, इकडं तिकडं भटकू नकोस, तू लाल चौकात जा आणि तिथं भाषण कर, काही लोकांना भेट आणि डल झील फिरायला जा. त्या सल्ल्यानंतरच्या कृतीतून मला खूप प्रसिद्धी मिळाली आणि लोकांमध्ये संदेश गेला की असा गृहमंत्री आहे जो न घाबरता काश्मीरमध्ये जातो, तिथं फिरतो, लोकांशी संवाद साधतो. पण माझी अंतर्गत परिस्थिती मात्र प्रचंड गडबडलेली होती. हे मी कोणाला सांगू? मला त्यावेळी काश्मीरमध्ये जायची भीती वाटत होती, असं वक्तव्य त्यांनी केलं. यावर आता मोठाच गजब उडाला आहे. sushilkumarshinde यांच्या संबंधित वक्तव्यानंतर भाजपकडून मोठा दावा करण्यात आला आहे. जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवण्यापूर्वी काय परिस्थिती होती हे शिंदे यांच्या वक्तव्यातून स्पष्ट होतं. तसंच या वक्तव्याकडे आता काँग्रेसनं जरा लक्ष द्यावं असं भाजप प्रवक्ते शहजाद पुनावाला यांनी म्हटलं आहे. सोबतच जम्मू काश्मीरमध्ये आता दहशतवाद आणि फुटीरवादाचं कंबरडं मोडलं गेलंय. आज लाल किल्ल्यापासून ते लाल चौकापर्यंत देशाचा तिरंगा अभिमानाने फडकवला जातोय. दहशतवाद आणि दगडफेकीत प्रचंड घट झाली आहे आणि जिथं गोळ्या झाडल्या जायच्या तिथं आता क्रिकेट खेळलं जातंय असंही त्यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटलं आहे. शिंदे यांनी केलेल्या या वक्तव्यातून काश्मीरमध्ये मोदी सरकारचं धोरण हे खरंच खूप चांगलं असल्याचं त्यांनी आणि पर्यायाने काँग्रेसने मान्य केलं आहे का असा प्रश्न देखील उपस्थित होतोय.